जय हिंद मित्रांनो, मी Suraj प्रधान, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा अपडेट म्हणजे तुम्हाला व्हिडिओचा थंबनेल बघून समजला असेल की व्हिडिओ कशाबद्दल बनवत आहे मी. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या मित्रांनो, कारण की मी एम एस एफ बद्दल असेच नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करत असतो. तर आजचा व्हिडिओ म्हणजे मी ह्याच्या आधी पण ते अपडेट व्हिडिओ अपलोड केलेला आहे, ते बऱ्याच जणांनी बघितलं आहे, काही जणांनी अजून बघितलं नसेल, त्याबद्दल मी डबल तो व्हिडिओ बनवत आहे. दोन हजार एकवीस पोलीस भरती जी झाली होती त्याला जे वेटिंगला होत्या महिला, पोलीस भरतीला जे वेटिंगला होत्या महिला, अशा महिलांना आता एम एस एफ मध्ये जॉईन करून घेत आहेत. त्यासाठी त्यांनी आधी नोंदणी करणे अनिवार्य आहे. तर अशा महिलांनी लवकरात लवकर नोंदणी करून घेणे अनिवार्य आहे मित्रांनो. तर नोंदणी कुठं करायची? नोंदणी म्हणजे हा मुंबईलाच तुम्हाला करावं लागेल, त्यांच्या हेड ऑफिसला. ह्याचा ॲड्रेस आपण पूर्णपणे आपल्या टेलिग्राम चॅनलवर पण आहे आणि तुम्हाला अजून तुमचं ज्या पी डी एफ आहेत, तुमचं नाव कोणत्या पी डी एफमध्ये आहे ते पी डी एफ पण आपल्या आपल्या टेलिग्राम चॅनलला आपण अपलोड केलेले आहे. आणि ह्या नोंदणीसाठी तारीख म्हणजे एक अठ्ठावीस दहा आणि एकतीस दहा या कालावधीमध्ये तुम्हाला नोंदणी पूर्ण करावी लागेल. तर मित्रांनो, तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही जॉईन राहा. यूट्यूबला जरी व्हिडिओ नाही आला तर आपण टेलिग्रामला आणि Instagramला अपडेट असतो. काही कारणास्तव यूट्यूबला व्हिडिओ टाकता येत नाही, टाइम भेटत नाही, पण अपडेट मी टेलिग्राम चॅनलला आणि Instagramला टाकत राहतो. तुम्ही तिथं जॉईन राहा, तुम्हाला बाकीचे अपडेट तिथं भेटतील. इथं जरी नाही भेटतील तिथं शंभर टक्के तुम्हाला ते अपडेट भेटतील. तर माझ्या तोंडात जरा दुखतंय म्हणून मला जास्त बोलता येत नाही, शब्दच फुटत नाहीत मित्रांनो. त्यामुळं व्हिडिओ व्हिडिओ आवडला नक्कीच एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद मित्रांनो.